पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिवस साजरा. महाराष्ट्र शासन क्षेत्रीय कार्यालयांसाठी 100 दिवसांच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने पनवेल शहर पोलीस ठाणे येथे तक्रार निवारण दिवस घेण्यात आला. तक्रार निवारण दिनाच्या अनुषंगाने पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील 25 ते 30 तक्रारदार उपस्थित होते. नमूद उपस्थित तक्रारदार यांच्या तक्रारी जाणून घेऊन सदर तक्रारीचे निरसन करण्यात आले. सदर वेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह सहपोलीस निरीक्षक केदार, सहपोलीस निरीक्षक पवार, पोलीस उपनिरीक्षक कदम, पोलीस उपनिरीक्षक साळुंखे, पोलीस उपनिरीक्षक सोळंके हे उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थितांना सायबर फ्रॉड, डायल 112, व्हॉट्सअप channel व नवीन कायद्यांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.